कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे बातमीपत्र. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. खेडमधील जगबुडी नदी धोक्याच्या पातळीजवळ, काही ठिकाणचे अंतर्गत मार्ग झाले बंद. पाण्याची पातळी सहा पूर्णांक साठ मीटरवरती, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मुसळधार पावसाने चिपळूणमधील वाशिष्ठीची पातळी वाढली. तालुक्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस, शिवनदी आणि वाशिष्ठी नदीच्या पातळीमध्ये वाढ. मुसळधार पावसामुळे पोलादपूरमधील सावित्री नदीला आला पूर. नदीलगत असलेल्या काही घरांमध्ये पुराचे पाणी शिरले. आणि खेड रेल्वे स्टेशनच्या शेडला पुन्हा मोठी गळती. आठ कोटी खर्च करून देखील शेडला गळती. इंजिनियरच्या कामावरती प्रश्नचिन्ह निर्माण. आता पाहूया सविस्तर वृत्त. गेल्या बारा तासांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरीतील सर्वात मोठी नदी असलेल्या जगबुडी नदीने आता जवळपास धोक्याची पातळी गाठलेली आहे. सात मीटर ही या नदीची धोक्याची पातळी असून सध्या ही जगबुडी नदी सात पूर्णांक सहा मीटर इतक्या पातळीवरून वाहत आहे. काही ठिकाणचे रस्ते पाण्याखाली गेले असून पावसाचा जोर देखील कायम आहे. प्रशासनाने विनाकारण नदीकाठी न जाण्याचा इशारा दिला आहे, तर पूरप्रवण गावांना देखील अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. चिपळूण तालुक्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय. यामुळे शिवनदी आणि वाशिष्ठी नदीच्या पातळीमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. दोन्ही नद्यांची पातळी तीन पूर्णांक नव्वद मीटर इतकी पोहोचलेली आहे. कोळकेवाडी धरणाचे पाणी पातळी एकशे तेहतीस पूर्णांक पन्नास मीटर आहे. दुपारी साडेतीन वाजता चार पूर्णांक सव्वीस मीटरची भरती आहे. परिस्थिती नियंत्रणात आहे अशी माहिती चिपळूण प्रांत अधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. दरम्यान शहरातील सखल भागांमध्ये म्हणजेच लोकमान्य टिळक वाचनालय रोडवरती पाणी साचल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संगमेश्वर येथील रामपेठ आठवडा बाजारामध्ये पूरदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. सखल भागात पाणी साचल्याने अनेक रस्त्यांवरून वाहतूक करणे कठीण झालेले आहे. तर दुकानदारांनी आपला माल सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात केलेली आहे. सातत्याने कोसळणाऱ्या पावसामुळे रामपेठ बाजारपेठेत पुराचे पाणी शिरले आहे. यामुळे व्यावसायिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे. अनेक दुकानदारांनी तातडीने दुकानांमधील वस्तू आणि महत्त्वाचे सामान सुरक्षित ठिकाणी हलवण्यास सुरुवात केलेली आहे. या पूरपरिस्थितीचा परिणाम केवळ बाजारपेठेवरच नाही तर स्थानिक रहदारीवरही झालेला आहे.
रामपेठ, कोंड आसुर्डे मराठी शाळा आणि अंगणवाडीकडे जाणारे रस्ते पाण्याखाली गेल्याने विद्यार्थ्यांची आणि पालकांची गैरसोय झाली आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. स्थानिक प्रशासनाने परिस्थितीवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली आहे. आवश्यकतेनुसार मदतकार्य सुरू करण्याची तयारी देखील दर्शवलेली आहे. नागरिकांनी पुराच्या पाण्यातून अनावश्यक प्रवास टाळावा आणि सुरक्षित राहावे असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलेले आहे. ईशान्य अरबी समुद्रापासून पश्चिम बंगालपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात एकशे चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. रत्नागिरी तालुक्यात सर्वाधिक एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला असून चिपळूणमध्ये एकशे चौतीस मिलीमीटर पाऊस पडला आहे, तर mandangad एकशे चौदा, संगमेश्वर एकशे बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. काजळी नदी जवळील दत्त मंदिर देखील पाण्याखाली गेले आहे. रात्रीपासून कोकणात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. गेला आठवडाभर पाऊस कोकणातून गायब झाला होता, परंतु आता कोकणासाठी पावसाचा या आठवड्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जुलै महिन्यात अपेक्षित पावसाची सर्वांनाच प्रतीक्षा होती, त्याप्रमाणे पावसाने बरसण्यास सुरुवात केलेली आहे. रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत असून पोलादपूर तालुक्यासह महाबळेश्वर भागात पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. पावसाने अक्षरशः पोलादपूरला झोडपून काढलेले असून सावित्री नदीला पूर आलेला आहे. पोलादपूर महाबळेश्वर भागामध्ये पडत असलेल्या जोरदार पावसामुळे सावित्री नदी दुथडी भरून वाहत असून पोलादपूर शहरामध्ये जुना महाबळेश्वर रस्त्यालगत असलेल्या काही घरांमध्ये देखील पुराचे पाणी गेलेले आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या असून काळभैरवनाथ रेस्क्यू टीम यांसह प्रशासन काम करत आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून पावसाने रायगड जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढलेले आहे. विशेषतः महाड पोलादपूर तालुक्यामध्ये जोरदार पावसाच्या सरी बरसत असून पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाड पोलादपूर तालुक्यातील असलेली सावित्री नदी ही आता पूर्णपणे दुथडी भरून वाहत असून पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलादपूर तालुक्यातील काही भागामध्ये पावसाचे पाणी देखील शिरलेले असून महाड तालुक्यामध्ये देखील पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता, आपण सावित्री नदीच्या किनारी आहोत, सवाद गावाच्या नजीक आहोत. या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे पाणी, पुराचे पाणी या ठिकाणी शिरत असते. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पुराचे पाणी या ठिकाणी आल्याचे दिसत आहे. रस्त्यालगत या ठिकाणी पुराचे पाणी आल्याचे चित्र पाहायला मिळत असून नदीकाठी असलेल्या गावांना आता प्रशासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला असून प्रशासनानं देखील या ठिकाणी नागरिकांना आवाहन केलेले आहे की कुणी घराबाहेर पडू नये व स्वतःची काळजी घ्यावी. देवेंद्र दरेकर, रायगड.
खेडमध्ये काल मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळत असून मुंबई गोवा महामार्गावरील खेडमधील कशेडी बोगद्यापासून काही अंतरावरती गोव्याहून मुंबईकडे जाणाऱ्या लेनवरती दरड कोसळल्यामुळे एक लेन बंद ठेवण्यात आलेली आहे. पावसाचा जोर कायम असून ही दरड हटवण्याचे काम सुरू झाले आहे. मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करताना प्रवाशांनी काळजी घेण्याचे आवाहन राष्ट्रीय महामार्ग वाहतूक पोलिसांकडून करण्यात आलेले आहे. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर काल संध्याकाळपासून खेडमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मात्र या मुसळधार पावसामध्ये kokan रेल्वे मार्गावरील खेड रेल्वे स्थानकासमोर नुकतेच आठ कोटी रुपये खर्च करून सुशोभीकरण करण्यात आलेले या सुशोभीकरणाच्या मोठ्या शेडला ठिकठिकाणी गळती लागलेली असून रेल्वे स्थानकासमोर अक्षरशः धबधबे पडत असल्याचा भास होत आहे. यंदाच्या पहिल्याच पावसात खेड रेल्वे स्थानकाच्या शेडला गळती लागलेली होती. त्याच्या दुरुस्तीचे काम देखील भर पावसात सुरू झाले होते. मात्र दुसऱ्यांदा दुरुस्ती करून देखील पुन्हा गळती सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. नव्याने सुशोभीकरण करून बांधण्यात आलेल्या खेड रेल्वे स्थानकामधील शेडला गळती लागल्यामुळे प्रवासी आणि स्थानिक नागरिकांमध्ये मोठी नाराजी पसरली असून या कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी होत आहे. रात्री साडेआठच्या सुमारास चिपळूण एस टी स्टँडमधून एक एस टी बस मुंबई दिशेने जायला बाहेर पडते. मात्र त्या बसच्या मागच्या चाकाचा ड्रम आणि ब्रेक लायनर रस्त्यावरती घासत ठिणग्या पडत त्याचे तुकडे खाली पडताना दिसतात. हा गंभीर प्रकार चिपळूण एस टी स्टँडमधून बाहेर पडणाऱ्या guhag ते कल्याण विठ्ठलवाडी मार्गावरती जाणाऱ्या एस टी बसच्या बाबतीत घडलाय. मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी ही एस टी बस वेगाने चिपळूण स्थानकातून बाहेर पडली. मात्र मागच्या चाकामधून ठिणग्या पडताना पाहून नागरिकांनी आरडाओरडा केला. पुढे काही मिनिटांवरती एस एम एस हॉस्पिटल समोर या बसच्या मागच्या चाकाचे ड्रमचे तुकडे रस्त्यावर पडताना दिसले. रात्रीची वेळ असल्याने एस टी बसच्या मागे दुचाकीस्वार किंवा इतर वाहने नव्हती, अन्यथा ड्रमचे मोठे मोठे तुकडे धडकून अपघात घडला असता. एस टी बसच्या पाठीमागे एक मारुती झेन कार चालक थोडक्यात बचावला. धावत्या एस टीमधून हे लोखंडाचे मोठे मोठे तुकडे रस्त्यावर आल्यानंतर नागरिकांमध्ये चांगलीच घबराट पसरली. नागरिकांनी आरडाओरडा करेपर्यंत चालकाला त्याबद्दल काहीच माहिती नव्हते. रत्नागिरी अप्पर पोलीस अधीक्षकपदी बाबूराव महामुनी यांची नियुक्ती झाली आहे. बाबूराव महामुनी यांनी रत्नागिरी अप्पर पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार सांभाळला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांची पोलीस उपायुक्त गुन्हे अन्वेषण विभाग कोल्हापूर येथे नियुक्ती झाली आहे. रोहा शहरात वास्तव्यास असणारे रहिवासी श्री व सौ सीमा संजय शेठ यांची कन्या कुमारी अंकिता संजय शेठ हिने Institute of Chartered Accountants of India मार्फत घेतली जाणारी राष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठेची व कठीण समजली जाणारी चार्टर्ड अकाउंट परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण होऊन उज्ज्वल यश संपादन केले आहे. त्यामुळे रोहा शहराच्या शिरपेचात आणखी एक भर पडली आहे. कुमारी अंकिताने सातत्यपूर्ण परिश्रम, प्रबळ आत्मविश्वास आणि आई वडील सौ सीमा संजय शेठ, आजी वनिता मदन शेठ तसेच दादा वहिनी यांच्या मोलाच्या पाठबळामुळे हे यश संपादन केले असे अंकिताने आवर्जून सांगितले आहे. तिचे नातेवाईक, मित्रपरिवार, शिक्षकवृंद तसेच रोहा शहरासह तालुकाभरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कुमारी अंकिता संजय शेठ हिच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव केलेला आहे. त्याचबरोबर तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. रविवार दिनांक तेरा जुलै रोजी श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट लांगी परिवार व म मी डोंगर परिसर यांच्या वतीने श्री क्षेत्र व्याघ्रेश्वर मंदिर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी मंदिर परिसरात साफसफाई करत तब्बल सोळा गोणी प्लास्टिक बॉटल्स आणि दारूच्या बाटल्या गोळा करण्यात आल्या. यावेळी मंदिर परिसरात स्वच्छता राखावी, प्लास्टिक बॉटल्स आणि दारूच्या बाटल्या तत्सम गोष्टींमुळे मंदिर परिसर अस्वच्छ होणार नाही याची खबरदारी प्रत्येकाने घ्यावी असे आवाहन श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने सचिव हर्षद लांगी यांनी सर्व पर्यटकांना केले.
हर हर व्याघ्रेश्वर. सर्व पर्यटकांना आणि इथे येणाऱ्या सर्व भाविकांना विनंती, व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट लांगी परिवार आणि महालबिना डोंगर परिसर यांच्या वतीने मंदिर परिसर दरवर्षी इथे स्वच्छता केली जात आहे. प्रतिवर्षी त्रैमासिक अशा पद्धतीने या मंदिर परिसरात आम्ही साफसफाई करत असतो. तरी सर्व पर्यटकांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण इथे मंदिरात दर्शनासाठी येत आहात, मंदिर परिसरामध्ये फिरण्यासाठी येत आहात, कृपया मंदिर परिसर अस्वच्छ करू नका, मंदिर परिसरात कचरा करू नका. आज तब्बल तुमच्या समोर एक दहा ते पंधरा बॅगा दारूच्या बॉटलच्या दिसत आहेत, प्लास्टिक कचरा हा इथे मंदिर परिसरात दिसत आहे. तर हा कचरा जर आपण इथेच करत राहिलो तर आपल्या देवाचं मंदिराचं पावित्र्य कसं राखलं जाईल? तर कृपया आमची आपणास विनंती आहे की आपण कृपया आपल्यासोबत आणलेला कचरा सोबतच घेऊन जा, प्लास्टिक बॉटल आपल्यासोबत आणलेला कचरा इथे टाकू नका.
रायगड जिल्हा विकास समन्वयक व संनियंत्रण म्हणजेच दिशा समितीची बैठक खासदार श्रीरंग बारणे यांच्या अध्यक्षतेखाली व खासदार सुनील तटकरे यांच्या सह अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती सभागृहात पार पडलेली आहे. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती उघड नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत.
बैठक टाळत असतात त्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये केवळ नापसंती व्यक्त करण्यापुरता सीमित राहणार नाही, तर काही अधिकाऱ्यांच्याबद्दल स्वतः श्रीरंग बारणे अध्यक्ष म्हणून प्रिव्हिलेज मोशन देणार आहेत. मी सुद्धा काही अधिकाऱ्यांच्याबद्दलचा प्रिव्हिलेज मोशन त्या ठिकाणी देणार आहे, हक्कभंग प्रस्ताव. याचं कारणच असं की अशा या महत्त्वाच्या बैठकीला अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणं आवश्यक राहतं. काही योजनांच्या बाबतीमध्ये राज्य सरकार किंवा केंद्र सरकार यांच्याकडे काही पाठपुरावा करून आपल्या जिल्ह्याच्या एकंदरीत सर्वांगीण विकासासाठी आपल्याला अधिक जर काही प्रकर्षाने पाठपुरावा करायचा असेल तर त्याची माहितीसुद्धा अधिकारी वर्गाकडनं मिळणं आवश्यक राहतं. आज मी स्वतःहूनच फोर जी आणि फाय जी नेटवर्कचा आढावा घेतला आणि बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांनासुद्धा सक्त सूचना दिल्या की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी टॉवर्स मंजूर झालेत ते टॉवर लवकरात लवकर कमिशन व्हावेत आणि ज्या ठिकाणचं काम अजून सुरू आहे ते एका मर्यादित कालावधीमध्ये सुरू व्हावं आणि कुठल्याही परिस्थितीत निर्धारित केलेल्या सर्व ठिकाणी फाय जी नेटवर्क अत्याधुनिक पद्धतीचं पुढच्या तीन चार महिन्यामध्ये उपलब्ध झालंच पाहिजे आणि वेळोवेळच्या प्रगतीचा अहवालसुद्धा त्यांनी द्यावा अशा पैकी सूचना त्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
तळा शहरातील रायगड जिल्हा परिषद तळे मराठी शाळेच्या नूतनीकरणासाठी समाजसेविका अरुणा बापट यांनी पाच लाख रुपयांचा निधी दिलेला आहे. तळे मराठी शाळा ही जवळपास एकशे चौसष्ट वर्षे जुनी शाळा असून या शाळेचा इतिहास पाहता भारताचे पहिले अर्थमंत्री डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांनी याच शाळेत आपले प्राथमिक शिक्षण घेतले आहे. तसेच तालुक्यातील अनेक यशस्वी उद्योजक, राजकारणी, व्यापारी यांनी याच शाळेतून शिक्षण घेऊन आपले जीवनमान उंचावले आहे. या शाळेचे नूतनीकरण करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते व रायगड भूषण कृष्णा महाडिक यांच्याकडे शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षकांकडून करण्यात आली होती. या शाळेचा ऐतिहासिक वारसा लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते कृष्णा महाडिक यांनी आपल्या प्रयत्नातून माजी शिक्षिका व समाजसेविका अरुणा बापट यांच्या माध्यमातून शाळेच्या नूतनीकरणासाठी पाच लाख रुपयांचा धनादेश शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षकांच्या हस्ते सुपूर्द केला. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.